सभापती महोदय, मागेल त्याला सौर ही कृषी योजनेचा विषय सुद्धा मोठा बोलबाला होतो सभापती महोदय. पण आताच्या घडीला जर बघितलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर पंप मिळत नाही सभापती महोदय. सभापती महोदय, याच्यामध्ये 3 HP ची मोटार असेल, 5 HP ची मोटार असेल, वेगवेगळ्या पद्धतीने निकष आहेत. या निकषामध्ये काहीमध्ये 32,000, काहीमध्ये 42,000 रुपये भरावे लागतात. परंतु या सगळ्याच्यामध्ये शेतकऱ्यांना अजूनही मोठ्या प्रमाणावर सौर कृषी पंप याचं टार्गेट वाढविण्याची आवश्यकता आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान भरपाई झाली, अजूनही मी जी माहिती घेतली आपल्या मंत्रालयातून सचिवांकडून, त्याच्यात 12,793 कोटी रुपये अद्यापही देण्याचे वेगवेगळ्या नुकसानीचे सभापती महोदय देणं बाकी आहे. मग हे नुकसान वेगवेगळ्या पद्धतीचं आहे. मग कुठं गोगलगाईचं असेल, कुठे अतिवृष्टीचं असेल, कुठं कीड लागल्याचं असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीनं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं सभापती महोदय झालेलं आहे.